जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून पडद्याच्या पाठीमागे जोरदार हालचाली. विधान परिषदेच्या निवडणुका होण्याच्या दृष्टिकोनातून हालचाली करत असतानाच आता मात्र कोणता पक्ष फुटणार, शिंदेंना धक्का फडणवीस देणार या बातम्या चोहीकडे पसरत असतानाच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलाय शिंदेंना मोठा धक्का. बघूया सविस्तर बातम्या. मुंडेंच्या जागी छगन भुजबळ, मराठवाड्यातून संजय बोनसो बनसोडे यांचं नाव तर विक्रम काळे यांचाही मंत्रिपदावरती दावा असल्याची माहिती. किती कलंकित नेत्यांना सवलत दिली, डिटेल्स द्या. दोन आठवड्यात उत्तर देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला थेट निर्देश. भाजप शिंदेगटाचे नेते अडकण्याची शक्यता. मिया तिया किंवा पाकिस्तानी म्हणणे चुकीचे, पण गुन्हा होऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाचा एका प्र- निकालाप्रकरणी सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय. रिफायनरीच्या मुद्द्यावरून भाजप मिंदे गटात ठिणगी पडणार. रिफायनरी विषय संपला म्हणणारे आता काय करणार? पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांकरिता आमच्याकडे जमीन नाही, बारसूवासियांचा निर्धार. एकशे वीस प्रगतशील शेतकऱ्यांना परदेशवारीचे गिफ्ट. अभ्यास दौऱ्यांच्या नावाखाली पर्यटन नक्की. मागील वर्षी पडला होता खंड, एकशे चाळीस लाखांचा निधी मंजूर. मुख्यमंत्र्यांविरोधात हक्कभंग आणणार, राज्य सरकारलाही सह आरोपी करण्याची आदित्य ठाकरेंसह नाना पटोले यांची माहिती. सरकार बरखास्त करायला हवं, आदित्य ठाकरे. अन्यथा सरकारला लाडका गुंड योजना आणावी लागेल, उद्धव ठाकरेंचा सनसनीत टोला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी उद्धव ठाकरेंचा थेट धनंजय मुंडेंसह भाजपवर निशाणा. धर्मवीरांच्या पुतळ्यावरील हार, भगवी शाल ओरबाडून फेकणाऱ्या मिंध्यांनी माफी मागावी. माझा आनंद माझा आनंद हरपला. शिवसेनेच्या संतप्त महिला पदाधिकाऱ्यांची ठाण्यामधून थेट होते मागणी. शिवद्रोही कोरटकरला सरकारने सरकारचे संरक्षण आहे का? महाराष्ट्रातील सर्व जातीवादाच्या संघटना आता एकवटल्याने सरकारला मोठा धक्का. राज्यातील कायदा व सुव्यवस्था ढासळलेली. विधानसभेत सादर केला महायुतीचा सर महायुती सरकारची कुंडली. एका वर्षात एकशे त्र्याण्णव बलात्कार आणि दोनशे त्रेपन्न विनयभंगाच्या घटना.
शिवरायांच्या जयघोषाने कोर्ट परिसर दुमदुमणार. शुक्रवारी भव्य दिव्य शिवराय संचलन, उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. स्थानीय लोकाधिकार समिती महासंघाची जोरदार तयारी. महादेवाची आरती करणाऱ्या मराठी बांधवांवरती दडपशाही. महायुतीच्या हिंदू द्वेषाचा शिवसेना उद्धव ठाकरेंनी बुरखा फाडला. पोलिसांच्या कारवाईचा निषेध करीत महाआरतीचे केले नियोजन. ओबीसी आरक्षणाचा घोळ, पालिका निवडणूक लटकली. पुढील सुनावणी होणार सहा मेला. आता जवळजवळ निवडणुका पावसाळ्यानंतरच होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईतील पंचवीस हजार कोटींच्या प्रकल्पांचे महिनाभरात टेंडर. मुख्यमंत्र्यांचा पालिका निवडणुकीवरती डोळा. मिंधेंना कोस्टल रोडवर हवे हेलिपॅड, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, पीडितांचे राज्यपालांना पत्र. भाजपचे लाडके मंत्री जयकुमार गोरेंची विकृती, स्वतःचे विवस्त्र फोटो महिलेला पाठवले. सतरा वर्ष सतरा मार्च पासून विधान भवन समोर करणार आमरण उपोषण. मुंडेच्या राजीनाम्यावरून लक्ष वळवण्यासाठी सत्ताधाऱ्यांचा विधिमंडळात अभूतपूर्व गोंधळ. दोन्ही सभागृहांचे कामकाज अखेर ठप्प. हिंमत असेल तर आझमींना निलंबित करा, भास्करराव जाधव यांचे चॅलेंज. आकाच्या आकाचा खेळ खल्लास, अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा. तब्बल पंच्याऐंशी दिवसानंतर राजीनामा. फडणवीस आणि अजितदादांच्या उत्तर रात्रीच्या खलबतीनंतर निर्णय. हिंद केसरी महाराष्ट्र केसरींना मानधनवाढीची प्रतीक्षा. पाच मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांची आश्वासनांची घोषणा तेरा वर्षानंतरही हवेतच विरली. संतप्त सवाल. मिया तिया पाकिस्तानी संबोधणे गुन्हा ठरत नाही. सर्वोच्च न्यायालयाचा सर्वात मोठा एका प्रकरणी दिला दिला आहे निकाल. कोकणात काजू बीला एकशे साठ रुपये ते प्रति किलो दर मिळतोय. कोकणी मेवाही बाजारात दाखल. काजूला हमीभाव देण्याची मागणी, शेतकऱ्यांना मिळतोय दुप्पट दर. तीस हजार राजकीय नेत्यांची साडेतीन वर्षात जात पडताळणी झाली. राज्यातील स्थिती साडेबारा लाख जणांनी करून घेतली आहे जात पडताळणी.
राजकीय पक्षांमुळेच बेकायदा बॅनरबाजी रोखण्यात अपयश आल्याची माहिती, याचिकाकर्त्याचा उच्च न्यायालयामध्ये दावा. सरकार काय निर्णय घेणार लक्ष. बीड जिल्ह्यात दहा महिन्यात छत्तीस खून, मुख्यमंत्री पाच वर्षात दोनशे शहात्तर खून, दो सातशे सहासष्ट खुनांचे प्रयत्न बीड बिहारच्या वतीने चाललंय. महापालिकेत आमदारांचा वावर वाढला. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, बीएमसी सगळ्या महापालिकेमध्ये निधींसाठी खैरात होत असताना आमदार वाढले. वर्षभरात सात हजार सहाशे चौतीस कोटींची सायबर लूट, सर्वाधिक फसवणूक पुणे शहरात. राज्यभरात आठ हजार गुन्हे दाखल, काळजी घेण्याचं आवाहन. शिंदेगटाचे तेरा जिल्ह्यात संपर्क मंत्री उदय सामंत यांच्याकडे तीन जिल्हे. भाजप आणि अजित पवार गटाला केलंय शिंदेंनी टार्गेट आणि आता महायुती तुटण्याच्या मार्गावरती. देवगिरीवर दीड तास खल आणि मुंडेंच्या राजीनाम्यावरती शिक्कामोर्तब. सोमवारी रात्री उशिरा तिन्ही प्रमुख नेत्यांनी घेतला होता निर्णय. अखेर धनंजय मुंडे बसले घरी. आता कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी दबदबा सुरू करा, विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. न्यायालयाच्या आजच्या सुनावणीकडे लक्ष, मात्र मुंडेंच्या जागी भुजबळ येणार. त्याचप्रमाणे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहिल्या. यापुढे देखील राज्याचं राजकारण कोणत्या दिशेने जाईल सांगता येत नाही. मात्र उद्धव ठाकरेंना या राजकारणाचा खूप मोठा फायदा होऊन त्यांचा पक्ष आणि चिन्ह त्यांना मिळू शकतं असा दावा एक एका वृत्तवाहिनीने केला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या अडचणीत वाढ तर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आनंदी वातावरण राहण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.